सत्तावीस हा माझा मतदार क्रमांक. बघा, साधं आणि सिंपल नाव. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र विनोद जगताप आणि आज व्हिडिओ बनवायचं कारण असं की आज वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी विधानसभेचं मतदान. तर व्हिडिओ बनवायचं कारण असं की मी आज जातो आहे मतदान करण्यासाठी ताराबाद या गावात. तुम्ही केलं का नाही? जर केलं नसेल तर आत्ताच उठा आणि जा मतदान करा. अजून पाच वाजेपर्यंत, सहा वाजेपर्यंत मतदान असेल. आणि जर तुम्हाला जर मतदानाचं महत्त्व समजत नसेल तर मी थोडक्यात तुम्हाला समजवतो. मतदान हे कोणी केलं पाहिजे? मतदान हा हक्क प्रत्येक माणसाला आहे. प्रत्येक माणसाने मतदान केलंच पाहिजे आणि हा अधिकार आपल्याला लोकशाहीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आणि मतदान हा आपल्याला प्राप्त झालेला मूलभूत अधिकार आहे. आणि भारतीय लोकशाहीमध्ये मतदान हा खूप महत्त्वाचा, खूप म्हणजे खूपच महत्त्वाचा असा अधिकार आहे. प्रत्येकाने आपला अधिकार बजावला पाहिजे. मतदान हा आपला आवाज आहे, म्हणून मी आज मतदानासाठी चाललो आहे. आणि सोबत माऊसुद्धा आहे, त्याचंसुद्धा मतदान नाही आहे, तरी मी त्याला सोबत तिथलं कसं काय वातावरण कसं काय आहे तिथलं, तर ते दाखवण्यासाठी मी त्याला आत्तापासून घेऊन चाललो आहे. जेव्हा त्याचं मतदान चालू होईल, त्याचा अधिकार त्याला मिळेल, जो वयात आल्यानंतर तोसुद्धा मतदान करेल. आत्तापासून मी त्याला शिकवतो आहे की मतदानाला कसं जायचं, कसं यायचं, कसं मतदान करायला पाहिजे. तो आत्तासुद्धा व्हिडिओमध्ये दिसतो आहे, मी काय बोलते ते सुद्धा तो ऐकतो आहे. आणि अजून बोलायचं झालं तर मतदानाबद्दल, मतदानाच्या माध्यमातून जर आपल्याला एखादा उमेदवार, उमेदवार तर बरेच असतात तालुक्यावर, तर समजून घ्या आपल्याला एक चांगला उमेदवार पाहिजे, काहीतरी आपला विकास करेल, गावासाठी कोणतरी करेल, गरिबांसाठी काहीतरी करणार आहे आणि आपल्यासाठीही करणार आहे, काहीतरी रोजगार वगैरे नोकऱ्या वगैरे नाही आहेत, जो आपल्यासाठी करणार आहे तो आपल्याला निवडण्याचा अधिकार आपल्याला मतदानावरून भेटतो. म्हणून आपण कोणता उमेदवार आपल्याला निवडायला निवडायचा आहे ते आपल्यावर असतं. म्हणून सगळ्यांना सांगतो, माझी विनंती आहे सगळ्यांनी मतदान करा, घराबाहेर पडा. आजी आजोबा असतील त्यांना चालता येत नाही, त्यांना तुम्ही घेऊन जा मतदान करण्यासाठी आणि योग्य उमेदवाराला मतदान करायला लावा, कारण पुढे भविष्यात खूप काही अडचणी येऊ शकतात. जर सत्ता जर चुकीच्या माणसाच्या हातात गेली तर तो खूप काही करू शकतो. म्हणून आपण चांगल्याच लोकांना, आपण चांगल्याच उमेदवाराला निवडून आणायचं आहे. तर मी पण जातो आहे आता मतदान करण्यासाठी. कंटिन्यू करा व्लॉग, आजचा व्हिडिओ पण भारी होईल. तर ठीक आहे, आपण आता माऊ पण येतो आहे माझ्यासोबत, आपण जाऊया गावात मतदान करण्यासाठी. माझं अजून मतदान नाही झालं, बघू बघू शकता तुम्ही. मतदान केल्यानंतर आपल्याला ते पेन्सिल वगैरे ते शाई वगैरे लावतात ना, ती शाईची अशी रेष ओढून देतात ते.
आणि लगेच मी तुम्हाला दाखवेल मतदान झालं असं. तर चला ठीक आहे, नाश्ता वगैरे झाला आहे, जाऊ आता मतदान करायला. आणि जर माझं तुम्हाला थोडंसं बोलणं जर आवडलं असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सुद्धा कळवा तुम्ही कोणत्या तालुक्यात राहतात आणि कोणत्या तालुक्याहून तुम्ही मतदान करतायत, कोणत्या जिल्ह्यात राहतात ते सुद्धा मला सांगा. तर ठीक आहे, आपण जाऊ आता तिकडे डायरेक्ट मतदानाच्या ठिकाणी. चला तर चला आपण जातोय. आणि हे बघा शर्बीची गाडी पण तिकडे गेली. ते रेडियमचं काम बाकी होतं आपल्या गाडीला नाव टाकायचं, आणि तिथं गर्दी नाही आहे आज, कारण की मतदान असल्यामुळे सगळे लोक तिथंच आहेत, मतदानाच्या ठिकाणीच आहेत. आणि महेंद्र पण सकाळी सकाळी येऊन लागला आहे. तर आपण आता जाऊ, पहिले चक्कर मारून येऊ. तिथं खूप गर्दी आहे म्हणे, महेंद्र सांगत होता गर्दी आहे का रे? कारण की तो पहिले जाऊन आला तिकडं, मग त्याचं इकडं मतदान नाही आहे, तो वटारला केला असेल. मतदान केलं का नाही? जायचं आहे त्याला, अजून मतदान त्याने केलं नाही. सहा वाजेपर्यंत मतदान आहे, तो संध्याकाळपर्यंत इथं थांबेल चार पाच वाजेपर्यंत, नंतर मग तो जाईल त्याच्या गावाला मतदान करेल. तर आपण आता जाऊ तिकडं, किती गर्दी आहे बघू, आणि जर गर्दी असेल तर आपण वापस येऊन लागू आणि नंतर जाऊ मग थोडंसं चार पाच वाजता जाऊ. तर मग तिथं जर गेलो मग आपण लगेच रेडियमच्या ठिकाणी जाऊ, तिथं नाव टाकायचे ते करू आपण. तर चला. तर हे बघा मित्रांनो, आमच्या ताराबादचं मतदान केंद्र तिकडे आहे केंद्र, इकडं मराठी शाळा आहे, तिथं जातो आपण मतदान करायला. इकडं पण आहे आणि तिकडे हायस्कूल आहे, तिकडे पण जातात मतदान करायला. आणि इथं बघा यादीत नाव आलेलं आहे का नाही ते चेकिंग करतात. चेकिंग करण्यासाठी बरेच टेबल लावलेत. इकडे गर्दी, खूप गर्दी चालू आहे. बघू आता आपल्याला केव्हा करायचं आहे मतदान, करू. आणि हे बघा मित्रांनो, इकडं आपली new English school junior college, मी दहावी आणि अकरावी बारावी इथंच होतो. आणि तिथं बघा किती गर्दी आहे, खूप लाईनी लागल्या आहे. तर आपला नंबर केव्हा लागेल तिकडे बघा. आज कोणीच कामाला गेलेलं नाही वाटतं सगळे, कारण की मजूरवाले सगळे कामाला गेले नाहीत आज. आज सगळे घरीच आहेत वाटतं. आणि संध्याकाळीसुद्धा गर्दी वाढणार आहे, खूप लोक मतदान करण्यासाठी येत आहेत. बघू आता आपल्याला केव्हा करायचं. चला, आणि मतदान केंद्रावर जाऊन आपण फिरून आलो, बघितलं ना किती गर्दी होती. तर म्हटलं चला नंतरच जाऊ, मस्त निवांत मतदान करू. आणि आपण आता मग तोपर्यंत आपण बँडची गाडी घेऊन जाऊ. रेडियम करण्यासाठी नाव टाकायचं आहे. एक शर्बीची गाडी गेली आणि आपण आता बँडची गाडी घेऊन जाऊ. आपल्याला बँडची गाडी काढून म्हणजे इकडनं काढावं लागेल, तिकडं पण आपली I T M T लावले, अशी सरळच काढावं लागेल गाडी. आणि इथं बघा किती पिल्ले पाहिले का बघा, त्यांना थंडी वाजते वाटतं ते पहा. आणि एक इकडेच आहे गेल्यावरती तो बघा. चला मग जाऊ आता रेडियमच्या दुकानावर.
दामी.
तू बी येतोय का? चल मग. ए आपलं मागे कीबोर्ड ठेवलं आहे पुढे.
उठून बसू.
पुढे ना मग राहू दे ना, मग तिकडं सरकून द्या ना.
कसं काय उभं करायचं का? चालेल बस मग. स्विच बघ चालू आहे का?
चालू आहे.
अ तिकडनं बसणार आहे ना, तिकडनं आहे.
उठून बसू ना. दरवाजा उठून द्या.
दरवाजा उघडून दे, तुला नाही उघडता येणार का?
हम्म.
नाही. तर बघा आपण बँकची गाडी घेऊन येऊन लागलो आहे रेडियमच्या दुकानावर. हिचं काम चालू झालं आहे. आणि त्या दिवशी जितूभाऊ नव्हते. हे बघा, हे ते जितूभाऊ, त्यांनी आता नवीन दुकान टाकलं इकडं या साईडला, कारण की इकडे गर्दी कमी असते म्हणून म्हणून आपण आता इकडे आलो आहे. त्या दिवशी नव्हते, आपण वापस गेलो होतो. तर आत्ता आपल्याला वेळ भेटला म्हणून, आणि त्यांना पण वेळ आहे वाटतं आज. राहिलं आता आपला बँकच्या गाडीचं नाव. बघा, साधं आणि सिंपल नाव. हे बघा, साधं आणि सिंपल नाव कसं वाटतं. तर आपण घरी आलो आणि पार्किंग वगैरे लावून दिली गाडी, आणि आता थोडंसं जेवण वगैरे करतो आणि डायरेक्ट मतदान करायला जाऊ आपण.
मी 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 मी
चल मग. हं? तुझं मतदान नाही ना, मग कसं काय करशील?
मी मी
चाल, तू बी चाल, त्याला पण घेऊन जातो सोबत. माझा मतदार क्रमांक सत्तावीस. तर मित्रांनो, फायनली मी मतदान करून आलो, आपला हक्क बजावून आलो. आणि शेवट माझाच नंबर होता, सहा वाजून गेले होते. तर मस्त वाटलं एकदम मतदान केल्याने. आणि हे बघा इकडं ही त्यांनी शाई लावून दिली. मोबाईल अलाउड नव्हता मध्ये.
बाबा बाबा बाबा.
हे बघा इकडं ना, मोबाईल तर अलाउड नव्हता म्हणून मी मधलं काही दाखवू शकलो नाही तुम्हाला. आणि दाखवलं जर असतं, जर कोणी बघून घेतलं असतं, तिथे सिक्युरिटी भरपूर होती, तर बघितलं असतं तर लोचा झालं असतं, म्हणून मी व्हिडिओ काढला नाही तिथं. तर ठीक आहे, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. मतदान केलं असेल तर कमेंटमध्ये सांगा मला कोणी कोणी केलं मतदान, तुमचं आहे का ते बी सांगा, नाही आहे की ते बी सांगा, मला कळेल किती जणांनी मतदान केलं असं, आणि कोणत्या तालुक्यामधून केलं आणि कोणत्या जिल्ह्यामधून केलं ते पण कमेंट करा मित्रांनो, तर मला समजेल. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care, see you.